हॅलो फ्रेंड, आम्ही पा रील काढण्यासाठी पा काय केलं, या बॉटलला छिद्र केलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि नंतर हे रील काढणार आहे आम्ही. पहा, आमचे छिद्र कमी जास्त कमी जास्त झालेले आहे वाटते.
कमी जास्त नाही झाले, ते पाणी कमी झालं त्याच्यात आता.
पाणी बरोबर येत नाही आहे,
हे बघ, हं, हे बघ, हं,
दिसत नाही आहे, दिसत नाही आहे त्याच्यामध्ये, दिसत नाही आहे. पहा, आम्ही कशी मेहनत केली ते छिद्र पाडण्याची.
हे बघ, हा, हे बघा, हे बघा, हे बघा,
दिस दिसत नाही आहे त्याच्यामध्ये, दिसत नाही आहे.
हे दिसते दिसते.
ते हे रील काढण्यासाठी हे पहा, हे इथं पण आम्ही रील काढली. आणि हे हे आमचं प्लॉट पडलेला आहे, इथे पण रील काढली आम्ही. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. ही आमची तुळशी वृंदावन आहे, दिवा लावलेला आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे.
हे बघा, आम्ही नारळाचं झाड आणलं आणि ते लावलं पण. हे बघा, खूपच मस्त नारळाचं झाड आणलं. आणि आम्ही रील काढण्यासाठी खूपच म्हणजे असा वेगळा उपक्रम केला आहे. तो म्हणजेच बॉटलला छिद्र पाडले आणि संध्याकाळी आता या फोकसमध्ये आम्ही रील करणार आहे त्या बॉटलशी अशी धरून. हे बघा, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि हे बघा आमच्या घरचे झाडं. हे आंब्याचं झाड आहे.
पडलं होतं हे,
हे मे महिन्यात खाली असं झुकलं होतं.
पूर्ण पडलं होतं.
आता खूप मस्त झालं ते, हिरवंगार छान झालं.
आता खूप आधार मिळाला आहे की नाही
खूप आधार मिळाला त्याला खाली.
मातीचा.
हे बघा इथं हे असं खाली झोपलेलं होतं.
हे झाड आम्ही विकत आणलेलं आहे.
आणि हे छोटे छोटे आम्ही झाडं झाडं आणले आम्ही छोटे छोटे मस्त. हे बघा आमची तुळशी, तिला काय म्हणतात त्याला, तुळशी वृंदावनला फेऱ्या मारण्यासाठी आजूबाजूनं जागा पण ठेवली आम्ही, म्हणजे फिरून असं गोल फिरायसाठी.
काय तिकून लाव रे हे तुळशी वृंदावन.
हां, आणि हे बघा तिथेच आमचं बोर आहे केलेलं. आणि बरंच काही. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सब सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
आवडल्यास नक्की लाईक करा पण.
धन्यवाद, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.